नमस्कार guys, welcome to my channel.
Good morning.
आता आपण जातोय माथेरानमध्ये आहे आपण कड्यावरचा गणपती बघायला जातोय. एकूण तीन गाड्या आहेत, मागणं दोन येत आहेत. आम्ही आणि आम्ही जातोय. तर गायज, आता आम्ही उतरलो इथे 99च्या इकडे. इथं पोस्टर, हे बघा पोस्टर आहेत. आता आम्ही जातो इकडनं चालत.
मैंने तो आधे रास्ते से बोली ना, बस हो गया.
हे बघा, आता आम्ही सगळे जातोय चालत. पट्टीवर चालत जायला गेलं 99, 104पर्यंत आपल्याला चालत जायचं आहे. आणि तुम्ही जस्ट व्ह्यू बघा.
व्यू पॉइंट है, सबको बैठ के
ये सब निकल गया था नीचे.
यांना गव्हर्नमेंट पॉइंटला घेऊन गेलो असतो.
Government point.
हाँ, फिर एक पॉइंट है.
गवर्नमेंट पॉइंट.
गारमेंट का मतलब है क्या?
तर गायज, आता आपण जातोय. थंडी खूप आहे इथे आणि तर जस्ट सनराईज होतोय. मी तुम्हाला दाखव. गाईज, बघा तो सनराईज होतोय. काय मस्त व्ह्यू आहे गाईज. गाईज, आता आपल्याला अजून खूप चालायचं आहे, बट इकडचा जो व्ह्यू आहे ना, आई शपथ, एवढा चांगला आहे ना. गाईज, आपल्याला तिकडून पुढून टर्न मारायचा आहे. त्याच्या पुढे अजून एक टर्न आहे.
आणि वरती पनोरमा पॉइंट आहे.
हा, तिथे वरती पनोरमा पॉईंट आहे. तर गाईज, आता आपल्याला जायचं तिथे मंदिरात. उठता दमला.
आगे पनवेल है, आगे पनवेल है.
Guide plus safety guard.
ये चल आजा, हो गया तेरा.
ये भाई, हम जाने के बाद करने.
यहाँ उतरने का है अभी.
ये पूरा मेरे गाँव के जैसा है.
शंकर भगवान है.
पे किला, यहाँ से पे किला है.
गाईज, बघू शकता, आपल्याला गाईड भेटलाय.
बाय.
ए, जल्दी चलना भाई, पत्थर एकदम कोने में.
अभी दगड़ गिरा रहेगा तो इधर ही खत्म भाई.
इसलिए मैं
मोरया.
इकडून चाल तर वरती बघताना खाली जाशील.
गाईस, आता आपण फायनली पोचलोय कड्याच्या गणपती जवळ. ट्रेकिंग करून याल तर सावकाश या, कारण का इकडची जागा बघा, यायचा रस्ता बघा तुम्ही, सावकाश या बस. बाकी बघू शकता किती क्राऊड आहे आपल्यासोबत. मागे दोघं जण आहेत, पुढे पाच जण आहेत. गाईस, गणपती बघा, आपल्याला हा पूर्ण व्ह्यू तिकडनं भेटणार आहे. बघा इथे गणपती बाप्पा छोटं मंदिर.
दूर से ये दिखता है नहीं, जैसे ऊपर से ड्रोन उड़ाएंगे तो दिखता होगा.
ये पडशील एक साइडला.
ये फोटो में तो अलग दिखते हैं.
याद है तेरे को अभी इसमें इंस्टा पे
मंदिर.
मैं उधर से आया था, मैं इधर से नहीं आया था.
लेना है क्या लेना?
वो शॉर्ट बोल रहा है ना?
लेकिन इधर कैसे आएगा?
चढ़ा
हाँ, और चैट जीपीटी, चैट जीपीटी नहीं,
पहले से ही पत्थर में था वो, खाली अभी
कोई भी करता है चैट जीपीटी.
नहीं, अभी नहीं, झूठ नहीं बोले मैं, कैसे भी
तो तूने बोला था मानव.
हाँ, ठीक है, पूरा आ गया, पूरा ग्रीन तक, ग्रीन तक पूरा.
चढ़ जाएगा. 500 रुपए रेडी रख.
जान दे कुणाल, जान दे.
पूरा ग्रीन तक.
उसको कोई पकड़ो रे भाई.
बे साले, तू ऊपर जाएगा, नीचे कैसे आएगा?
500 नहीं दिया तेरे को, कैसे मार?
500 नहीं तो।
तू पार्टी तो पहले.
ये बंदर है, बंदर.
ये मत मार. मानव मानव सोचा 500
नीचे पत्थर है.
नहीं जा पाएगा उसके ऊपर.
नहीं जाएगा, दम ही नहीं है. ए, करना पड़ेगा.
अरे तो जड़ पकड़ रहा है.
वो चढ़ जाएगा. उसके ईगो पे चला गया ना दोस्तों.
ए, लग जाएगी रे कुणाल.
अभी गांड फाटी क्या तेरी?
चढ़ा वो है.
चिंता मत कर, जो तूने गुटली दी थी ना वही मैं दूंगा.
क्या देगा?
जो तू देता है.
मैं नहीं दूसरे का, चल.
मत कर, चले.
स्टार्ट कर, करना स्टार्ट कर, चल.
अरे उतर रे, बस बस चलेगा मेरे को, आ जा बस.
हमें बंदरों की कमी महसूस नहीं हो रही है.
मैं देगा तेरे को, चल उतर. साला इतना हो गया, 5 रुपए के चढ़ गया.
शेप क्यों लगा
अरे ईगो.
प्रेशर आया.
आता आपले दर्शन झालेले आहेत गणपतीचे. आता आम्ही जातोय मॅगी बनवायला.
डालेगा तो कब गिरेगा वो?
और डालना है क्या?
देखो अभी पब्लिक खाना स्टार्ट हो गया.
मानो की गैलन का थोड़ा पानी डाल. अरे इसको
अरे मैं बैठ ली.
अरे ये पागल, तू बॅग पडेला.
ए दीपू, तू आ इधर. बैठना है क्या? बैठने नहीं होता देखो. टेक्निक नहीं मालूम क्या बंदर भगाने का, इतने बार आते हो. तुझे भगा पाए क्या?
तू तो उनके बिरादरी के, तू तो बोल सकती है उसको.
मैं कैंपिंग ना.
कौन सा?
खाना बनाने वाला.
अपना ग्राउंड
बन गया है दोस्तों.
अपना
हो गया यार.
ये
तो गैंग
सबको एक लात पड़ गई.
सब लोग अपना बॉटल.
चलो हुआ.
त्याला मराठी समजलं, ये म्हणजे पण आला तो.
गरीब को खिलाते हुए.
अरे क्या, अरे यार.
कैसा खा रहा है, खाने नहीं
नहीं है क्या? पानी दे दिएगा.
तो घाबरून घाबरून खातोय बाई.
वो तो कि यहाँ पे रखते हो, वो बाद में खिलाएगा.
ए, अजून म्हणजे का?
पेपर प्लेट है, पेपर प्लेट.
ते हनुमान पाहिजे अजून.
पायाजवळ आहे बघ त्याच्या.
ते बघ, ते बघ, पायात पायात बघ.
क्या करना है?
हात नाही.
वो पत्ते से ही धो ना.
अरे पडशील मागे.
अच्छा धुल जाएगा, पेपर प्लेट से नहीं धुलेगा.
बाकी से
तू इधर
हाथ में कुणाल ये धोएगा क्या?
कुणाल अपना गाँव का आदमी है, वो कैसे?
गाईज, आपलं आता ट्रॅकिंग झाले आहे, दर्शन पण झालं आहे, मॅगी पण खाऊन झालं आहे. आता आपण जातोय घरी. आता भेटूया परत पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.
Bye bye.